निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा गटाचे उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार बालासाहेब जाधव आणि ज्योतिताई गायसमुद्रे आणि सूरज भैया कोमटवार यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर यांचे जे समाजाविषयी आणि मतदाराविषयी जे प्रश्न आहेत ते आपण जाणून घेऊया. बापू नमस्कार.
सर्वात प्रथम नमस्कार. आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सार्वत्रिक निवडणूक 2025 नगर परिषद किल्ले धारूर या प्रभाग क्रमांक 3चे अधिकृत उमेदवार सूरज कोमटवार आणि ज्योती माने गाय समुद्रे हे दोघजण या ठिकाणी उभा आहेत. प्रभाग क्रमांक 3च्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या प्रकर्षाने हे सोडवण्याचं काम करतील. त्यात प्रामुख्यानं भूमिगत गटार योजना, सौर पथदिवे, त्याचप्रमाणे रस्ते, ज्या काही नागरिकांच्या समस्या असतील त्या हिरारीनं सोडवण्याचे हे दोघंजण प्रयत्न करतील. त्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाला हव्या असणाऱ्या सुविधा, स्वच्छता असेल, पाणी असेल, लाईट असेल, त्या समस्या दूर करण्याचं काम, सोडवण्याचं काम प्रामुख्यानं सूरज भैया कोमटवार हे करतील. आणि आम्ही आदरणीय आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवत आहोत. या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदाचे उमेदवार सन्माननीय बालासाहेबजी जाधव, त्याच पद्धतीनं नगरसेवक पदाला उभे असलेले सूरज कोमटवार आणि दुसरे अनुसूचित जाती महिला प्रवर्गातून ज्योतिताई गायसमुद्रे हे सर्वजण उभे आहेत. येथील मतदार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांनी विश्वास दिलाय की आम्ही या दोघांना निवडून आणणारच. सर्व मतदारांचे आभार मानावे तेवढे कमीच आहेत. या ठिकाणी काम करण्याला हे कुठेही कमी पडणार नाही अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. आपल्या माध्यमातून आपण लोकांना आम्हाशी संवाद साधायचा जो म्हणजे संधी दिली त्याबद्दल आपल्या चॅनलचे आपले धन्यवाद.
सूरज भैया नमस्कार. आपलं जे मतदारसंघातील प्रश्न आहे आणि जे मतदारसंघांना आव्हान करणार आहे त्या संदर्भात तुम्ही थोडंफार.
नाही, जसं मी उदयनगरचा भाग पाहिला तसा नाल्याचा खूप मोठा प्रश्न आहे. नालीचा आपण अंडरग्राऊंड करण्याचा प्लॅन आहे, जेणेकरून मच्छर होणार नाही, जेणेकरून तिथं मलेरियाचा त्रास होणार नाही, अशा हिशोबाने आपण रस्ते नाहीत, रस्ते सुधारण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि दादा पण आपण तसा शब्द घेऊन आपण उभा टाकलेला आहे नगरपालिका. आणि दादा.